कोणतरी mehboob shaikh नावाचा तुतारी पक्षाचा नेता काल आमच्या चित्राताईबद्दल गरळ ओकून गेला. ह्याच जिहादी मानसिकतेच्या विरोधात तर आमची लढाई आहे. मुळातच मेहबूब शेखची ही चूक नाही, कारण का त्याच्याच धर्मामध्ये या जिहादी मानसिकतेला प्रोत्साहन दिला जातो. महिलांबद्दल कसं वागावं हे ह्या मेहबूब शेखला त्याच्या धर्मामध्येच शिकवलं जातं. आणि म्हणूनच तर लव्ह जिहाद सारखे केसेस सगळीकडे वाढत चाललेले आहेत. हा अगर बाहेरच्या माता भगिनींशी असं बोलत असेल तर यांच्या घरातल्या महिलेची काय अवस्था असेल याचा विचार पण आपण करू शकत नाही. येणाऱ्या दिवसामध्ये हे हिरवे साप वेळेतच आपल्याला ठेचले पाहिजे आणि एकदाच ह्या लोकांना पाकिस्तानात पाठवलं पाहिजे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.